नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज आपण कोंबडी वडे बनवणार आहोत. जसे चौसाचे वडे तसे हे कोंबडी वडे. हे वडे जेव्हा आपण चिकन बनवतो तेव्हा बनवले जातात, पण आम्ही हे गौरी ओवसतात त्या दिवशी बनवतो. आमच्याकडे चिकन वगैरे नसतं, साधंच जेवण असतं. मी आज जे वडे बनवले ते माझी आई बनवायची आणि ते वडे खूप सॉफ्ट आणि एकदम मऊ असायचे. फक्त थोडासा फरक आहे, मी त्या काही वस्तू ॲड केले आणि ते खरंच छान झाले. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास दुसरे व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. तर चला आपण कोंबडी वड्याची रेसिपी बघूया. 50 ग्राम उडीद डाळ, 150 ग्राम मूग डाळ, 1.5 चम्मच मेथी धुवून भातामध्ये घालायचं आहे. 1 ग्लास तांदूळ जिरे घालून दुपारी शिजवून घेतलेला आहे. त्यात 3 ग्लास पाणी घालून 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. चांगलं गरगरीत शिजवायचं आणि चांगलं घोटून घ्यायचं, मिक्सरला लावायचं नाही. परत त्यात पाणी घालून उकळी आणायची. चवीनुसार मीठ, गूळ पाहिजे तर गूळ घालू शकता थोडंफार, आणि धनेपूड घालायची 2 चम्मच. आणि मग त्यात 1 वाडगा गहूचा पीठ आणि 3 वाडगे तांदळाचा पीठ घातलं आहे. तुम्ही त्याच्या अर्धे निम्मे पण करू शकता. आणि ते मग मळून रात्री झाकून ठेवायचे, सकाळी उठून वडे बनवायचे. पीठ जर पातळ झालं असेल तर वरून पीठ घालून मळून नंतर केले तरी चालतात. आम्हीही तेच केले. तुम्हाला आवडली असल्यास रेसिपी सबस्क्राईब करा.